Belgaum Bar Association अध्यक्षपदी ॲडव्होकेट एस एस किवसनावर, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट बसवराज मुगळी, ॲडव्होकेट शीतल रामशेट्टी आणि ॲडव्होकेट विवेक व्ही पाटील यांना समसमान मते. बेळगाव बार असोसिएशनसाठी शुक्रवारी झालेल्या चुरशीच्या लढतीत अध्यक्षपदी ॲडव्होकेट एस एस किवडसनावर यांना एकूण मते एक हजार सहाशे बत्तीस मते पडली, तर दोनशे बेचाळीस मताच्या फरकाने बाजी मारली. अध्यक्षपदाच्या एका जागेसाठी advocate Sudhir Jain, advocate S S Kivadsanavar आणि सुनील सानिकोप असे तिघेजण रिंगणात होते. उपाध्यक्षपदी बसवराज मुगळी यांनी यांची निवड झाली असून त्यांना आठशे नव्याण्णव मते प्राप्त झाली. ॲडव्होकेट शीतल रामशेट्टी यांनी ॲडव्होकेट विवेक व्ही पाटील यांना चारशे एकवीस इतकी समसमान मते मिळाल्यामुळे दोघांनाही एका एका वर्षासाठी विभागून हे पद देण्यात आले आहे. जनरल सेक्रेटरीपदी वाय के दिवटे यांनी बाजी मारली, त्यांना चारशे बासष्ट मते इतकी मते मिळाली. जॉईंट सेक्रेटरी म्हणून विश्वनाथ सुलतानपुरे निवडून आले असून त्यांना पाचशे चव्वेचाळीस मते मिळाली, तर कमिटी सदस्य पदासाठी एकूण तेरा जणांनी अर्ज केले होते. यापैकी सुमित अगजगी आठशे त्र्याहत्तर, ॲडव्होकेट इरप्पा पुजार सहाशे नव्याण्णव, विनायक निगनूर सहाशे ऐंशी, सुरेश नागनुरे सहाशे सत्तर आणि अनिल पाटील सहाशे ऐंशी या पाच जणांनी विजयी पताका मिळवली आहे. महिला प्रतिनिधी म्हणून चारशे अठ्ठ्याऐंशी मते मिळवत अश्विनी हवालदार यांनी दिमाखदार कामगिरी केली. बेळगाव बार असोसिएशनची निवडणूक शुक्रवारी सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाचपर्यंत पार पडली. मतदान प्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्यानंतर रात्री उशिरापर्यंत मतमोजणी सुरू होती. मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास निवडून आलेल्या उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली. निकालाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर विजयी उमेदवारांना समर्थकांचा जल्लोष सुरू झाला होता. अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाणाऱ्या या निवडणुकीसाठी गेल्या महिनाभरापासून इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली होती. एकूण अकरा जागांसाठी सदतीस उमेदवार रिंगणात होते. जे एम एफ एफ सी न्यायालयात वकील समुदाय भवन येथे पार पडलेल्या निवड निवडणुकीनंतर सायंकाळी साडेपाच वाजल्यानंतर मतमोजणी हाती घेण्यात आली होती. निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट आर बी मिरजकर यांनी काम पाहिले.
ಸಂಘದ ಮಹಾಚುನಾವಣೆ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕು ಇಪ್ಪತ್ನಾಲ್ಕರಿಂದ ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತ ಆರರ ಅವಧಿಗೆ ನನ್ನ ಎಲ್ಲ ಬೆಳಗಾವಿಯ ಯುವ ಮಿತ್ರರು, ಹಿರಿಯರು, ಎಲ್ಲ ನ್ಯಾಯವಾದಿಗಳು ಒಂದು ಬೆಳಗಾವಿಯ ವಕೀಲ ಸಂಘದ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೋಸ್ಕರ ನನ್ನನ್ನು ಜಾತ್ಯತೀತವಾಗಿ, ಪಕ್ಷಾತೀತವಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನನ್ನ ಆರಿಸಿ ತಂದಾರ. ಎಲ್ಲ ಸಮುದಾಯದವರು ನನಗೆ ಮತವನ್ನು ಹಾಕಿ ಇವತ್ತು ವಿಜಯಶಾಲಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಕೈಗೊಂಡಂಥ ಹಿಂದಿನ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ನೋಡಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ವಿಜಯಶಾಲಿ ಆಗ್ಬೇಕಾರೆ ಎಲ್ಲ ಯುವ ಮಿತ್ರರು, ಹಿರಿಯ ನ್ಯಾಯವಾದಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಇವತ್ತಿನ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಆರಿಸಿ ತಂದಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ನಾನು ತುಂಬ ಚಿರಋಣಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೇನೆ. ಮುಂದಿನ ಎರಡು ವರ್ಷ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ಇಡೀ ಬೆಳಗಾವಿ ನಮ್ಮ ವಕೀಲ ಸಂಘವನ್ನು ಭಾಳ ಎತ್ತರ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಬೆಳೆಸುವಲ್ಲಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಯುವ ನ್ಯಾಯವಾದಿಗಳಿಗೆ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟಲ್ ಚೇಂಬರ್ಸ್ ಆಗಲಿ, ಕ್ಯಾಂಟೀನ್ ಆಗಲಿ, ಈಗಾಗಲೇ ನಾನು ಎರಡು ಸಾವಿರದ ಹದಿನಾರರಿಂದ ಹದಿನೆಂಟನೇ ಇಸ್ವಿಯಲ್ಲಿ ಅಧ್ಯಕ್ಷ ಇದ್ದಾಗ ಅವು ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ತಂದಿದೆ, ಅವು ಸ್ಥಗಿತವಾಗಿದ್ದಾವೆ. ಅವನ್ನ ಕಾರ್ಯರೂಪಕ್ಕೆ ತಂದು ಇನ್ನೊಂದು ಎರಡು ನೂರು ಚೇಂಬರ್ ಸರ್ಕಾರದಿಂದ ನಾವು ಯುವ ನಾಯಕರಿಗೆ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡುವಂಥ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡ್ತೀನಿ. ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಯುವ ನ್ಯಾಯವಾದಿಗಳಿಗೆ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಎಕ್ಸಾಮ್ ಸಲುವಾಗಿ ಜುಡಿಷಿಯಲ್ ಎಕ್ಸಾಮ್ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ವ್ಯವಸ್ಥಿತ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೋಚಿಂಗ್ ಕ್ಲಾಸನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡೋದು, ಅಕಾಡೆಮಿಕ್ವಾಗಿ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ನಿಂದ ಹೈಕೋರ್ಟ್ನಿಂದ ನ್ಯಾಯವಾದಿಗಳನ್ನು ಕರೆಸಿ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಲೆಕ್ಚರ್ ಸೀರೀಸನ್ನು ಏರ್ಪಾಡು ಮಾಡುವುದು ಹಾಗೂ ಲೈಬ್ರರಿನ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಮಟ್ಟಿಗೆ ಡೆವಲಪ್ ಮಾಡುವಂಥ ಒಂದು ಉದ್ದೇಶಗಳನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಎಲ್ಲ ಭಾಷಿಕರು, ಎಲ್ಲ ಸಮುದಾಯದವರು ಕೂಡಿ ನನ್ನನ್ನು ಇವತ್ತು ಚುನಾವಣೆ ಅಲ್ಲಿ ಆರಿಸ್ತಿದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ತುಂಬ ಹೃದಯದಿಂದ ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲರನ್ನೂ ಒಂದು ಸಮ ಸಮತೋಲವಾಗಿ ಯಾವುದೇ ಅಹಿತಕರ ಘಟನೆಗಳಾಗದಂಗೆ ನಮ್ಮ ವಕೀಲರ ಘನತೆ ಗೌರವ, ವಕೀಲ ಸಂಘದ ಘನತೆ ಗೌರವವನ್ನು ಎತ್ತಿ ಹಿಡಿಯಲಿ ನಾನು ಶ್ರಮ ಪಡುತ್ತೇನೆ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲರ ಒಂದು ಸಹಕಾರದೊಂದಿಗೆ ಮಾಡ್ತೇನೆ ಅಂತ ನಾನು ಇವತ್ತು ದಿವಸ ಹೇಳಿ ಬಯಸ್ತೇನೆ.
आज जो काही निकाल लागलेला आहे त्याला कारणीभूत म्हणजे आमचे बेळगाव बार असोसिएशनमधील सर्व वकील मित्रांनी व तसेच आमचे सिनियर वकील म्हणा किंवा माझे बालमित्र जे कोणी असतील वकील मित्र, त्यांच्या सहकार्यानेच हा जो काही विजय मिळवला मी मला म्हणजे एक सा साध्य झालेला आहे. मी ह्या जनरल सेक्रेटरी पदावर निवडून येण्यासाठी जो काही मॅनिफेस्टो मी ऑलरेडी डिक्लेअर केलेला आहे तो मी ताबडतोब मला वाटतं एक पुढच्या मीटिंगमध्ये एक पंधरा ते एक महिन्याच्या मीटिंगमध्ये तो अप्रुव्हल करून पुढच्या कामाला मी लागतो आहे. आणि तसेच आमचे जे आता किवशनो सर एक सिनियर वकील आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली जो काही डेव्हलपमेंटचा वर्क व्हायला पाहिजे तो ताबडतोब करतो म्हणे तुम्हाला सर्व लोकांना एक आमच्या पूर्ण टीममधून एक आश्वासने तुम्हाला विश्वास देतो आहे. आणि हा जो काही कार्यक्रम म्हणजे आता आपण निवडून आल्यानंतर जो काही मॅनिफेस्टो दिलेला आहे तो ताबडतोब मी इम्प्लिमेंट करेन. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन एक मला सांगायला इच्छितो की हा जो काही विजय मिळवलेला आहे हा विजय मिळवायला मला एकट्याला साध्य नाही आहे. ह्यामध्ये सर्व माझ्या द म्हणजे सर्व सिनियर्स म्हणा, सर्व वकील मित्रांनी म्हणा किंवा जे कोणी आमचे महिला वकिलांनी म्हणा, सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळेच हा विजय मिळवायला मला साध्य झालेला आहे. आणि अशाच ह्या सर्व माझ्या वकील मित्रांचा पुढच्याही दोन वर्षाचा जो काही कालावधी आहे तो पूर्ण रूपाने जो काही कार्यक्रम किंवा जो काही आपण कार्यरचना रचलेली आहे आमच्या मॅ मॅनिफेस्टोमध्ये तो पूर्ण करण्यासाठी सर्वांचा मला पाठिंबा मिळतो हा मला विश्वास आहे. आणि त्या विश्वासानंच मग माझा जो काही पुढचा जो पायवाट आहे तो ताबडतोब मी सुरुवात करणार आहे. आणि तसेच आमचे किवशनो सर व बाकीचे जे कोणी आमचे कमिटी मेंबर्स आहेत त्यांचा पण मला सहकार मिळतो आहे हे मला खात्री आहे. आणि आणखीन याच्यानं एक विश्वास देतो की हे जो काही ह्याच्या पुढं जो काही कार्य असेल, जो कोणी आमचा कॅम्पसमध्ये जो काही आता जे काय वेगळं म्हणजे अम, अ, प्रत्येक वकिलामध्ये एक अ, सातत्य आणि प्रेम किंवा एकमेकाला रिस्पेक्ट म्हणतो की तो फॉलोअप करण्यासाठी जे काही साध्य होईल त्या पद्धतीनं मी मार्गदर्शन म्हणजे सर्व लोकांच्या, सर्व सिनियरच्या मार्गदर्शनाखाली तो ताबडतोब मी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतोय. त्या सर्वांना जो कोणी मला मदत केले त्या सर्वांना माझा धन्यवाद. आणि जो कोणी अपक्ष अप्रत्यक्ष जो काही दा- मला मदत केलेत, निवडून आणलेत, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतोय. धन्यवाद. जय भारत, जय कर्नाटक.